वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. शुभ कार्याचा, मांगल्याचा अधिनायक असलेला गणराजाला निरोप देण्याचा क्षण म्हणजे आजचा हा अनंत चतुर्दशीचा दिवस. चांदोरी ग्रामपालिकेच्या वतीनं आजच्या या मंगल दिनाचं औचित्य साधून मागील 3 ते 4 वर्षांपासून एक अत्यंत स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे, तो म्हणजे गणेशांच्या मूर्तीचं संकलन, त्यासोबतच निर्माल्य संकलन. ह्या उपक्रमाच्या माध्यमातून आपण गणराजाच्या मूर्तींची विटंबना थांबवू शकतो. त्याचबरोबर पाणी प्रदूषण व पाण्यामध्ये असलेल्या असंख्य जीवजंतूंना जी हानी ह्या निर्माल्याच्या माध्यमातून होणार आहे, यापासूनही ह्या गोष्टी थांबवू शकतो. तेव्हा प्रत्येक एका नागरिकाने अत्यंत जागरूक होऊन मूर्तींना विसर्जन न करता मूर्ती संकलनावर अधिकाधिक भर द्यावा, ही चांदोरी ग्रामपालिकेच्या वतीने व एक चांदोरी ग्रामस्थ म्हणून मी समस्त ग्रामस्थांना अशी विनंती करते की सर्वांनीच निर्माल्यही संकलन करावं व मूर्तींचंही संकलन करावं. धन्यवाद.